नमस्कार श्रोते हो, श्री स्वामी समर्थ. संजीवनी स्वामी कृपेची भाग 1 यामध्ये आपले स्वागत आहे. या पुस्तकामध्ये आपल्याला स्वामी कृपेची अनुभूती जाणून घ्यायला मिळेल. चला तर वळूयात स्वामींच्या 10व्या अनुभूतीकडे. श्री स्वामी समर्थ. त्रिकाळ ज्ञानी स्वामी समर्थ. मी व माझी मैत्रीण दोघींनी देवदर्शनाला जावे असे चालले होते. बरेच दिवसात ते जमले नाही, पण त्या दिवशी योग जुळून आला. त्याप्रमाणे दोघी शिवाजीनगरला गेलो. फलाट क्रमांक 10वर अपेक्षित ST येणार असल्याने वाट बघत थांबलो. वेळेवर कधीही न सुटणारी गाडी त्याही वेळी लेटच होती. आम्ही ऑफिसमध्ये जाऊन चौकशी केली असता 5-10 मिनिटात गाडी लागेल असे समजले. त्याप्रमाणे तोही वेळ कसा तरी काढला. शेवटी पुन्हा चौकशी करायला गेलो असता समजले की ती गाडी फलाट क्रमांक 10चे ऐवजी दुसऱ्याच ठिकाणी उभी होती व लगेचच गेली. मग मात्र राग आला. अनाऊन्स न केल्याबद्दल अनाऊन्सरला रागवलो. शेवटी निराश मनाने परत घरी आलो. दुसरे दिवशी पेपर वाचत असताना त्या गाडीचा मोठा अपघात होऊन बरेच लोक दगावल्याचे वाचण्यात आले. मनोमन स्वामींना नमस्कार केला व कालच्या प्रसंगातून तुम्हीच वाचवले म्हणून कृतज्ञता व्यक्त केली. श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, आजच्या अनुभूतीनुसार स्वामी हे त्रिकाळज्ञानी आहेत. त्यांना आपले भूत, भविष्य व वर्तमान सर्व समजते. त्यामुळे हट्टीपणा स्वामींजवळ करू नये. मी खरा कसा हे कधी दाखवू नये. मीपणा सोडल्यावरच स्वामी आपल्याला आपलेसे करतात. पुढच्या अनुभूतीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या अनुभूतीमध्ये. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.